आम्ही आता Avalanche Lake ट्रेक याच्यावर आहे. 1.8 माइल्स अप आणि तेवढाच डाऊन असा हा ट्रेल आहे. छोटा धबधबा, सुंदर ट्रेक. हा दुसरा धबधबा. हा लेक ट्रेल जो आहे सुंदरच आहे. उंच झाडं, भरपूर झाडं पडलेली, पण ती तशीच नॅचरल अवस्थेत. इकडे एक सुंदर झरणा आणि हा ट्रेल. हा ट्रेक आता प्रवाह सोडून जंगलात वर चढायला लागलो आम्ही. वर लेककडे जातोय हा ट्रेक. प्रवाह लांब राहिला, वर चढायला लागलेलो आहे. हा ट्रेकचा ऑलमोस्ट तिसरा टप्पा. मोठे मोठे झाडं पडलेली आहेत. पूर्ण या सुरूच्या झाडाच्या जंगलातनं येतोय आपण. Thick forest. Snehal, Nikhil, Saanvi येत आहेत. ट्रेकमधला अजून एक उत्कृष्ट पार्ट, हा उत्तुंग डोंगर बघू शकता. लेअर लेअरचे फॉर्मॅट झालेले, खूप उंच डोंगर आहे. आणि हा ट्रेकचा पुढचा जर्नी. आम्ही ऑलमोस्ट शेवटच्या टप्प्यामध्ये प्रवेश करत आहोत. हा व्हिडिओ घेतोय कारण हा एक मोठं झाड पडलेलं दिसेल आणि हे बरोबर मधोमध कापून रस्त्यात हे झाड तसंच ठेवलेलं आहे. प्रचंड झाड आहे, त्याच्या बुंद्याची कल्पना आपण करू शकता.
ऑलमोस्ट उंचीला. At last we are at last point of the Avalanche Lake. एक छान ट्रेक करून आम्ही आलो आहे जंगलातनं. हे डोंगर, भरपूर डोंगर आहेत. आता खूपच ब्राईटनेस आलेला आहे. वर आपण बर्फ बघू शकता, पूर्ण झाडी आणि हे सुंदर लेक, खूपच सुंदर लेक आहे.
Spencer, is that your name, Spencer? Yes. No, no, and then Cameron, you got to move this way. I learned your names from listening.
उथळ लेक आहे, पण फार छान सुंदर लेक आहे.
We'll see. Hopefully,
great, छान लेक.
You are a nuthead, honey. You are a nuthead. Okay, ready?
आता बसल्यानंतर जरा खूप छान नजारा आहे. हे लेक आणि मागं तुम्ही बघू शकता ग्लेशियर्स दिसतात, धबधबे दिसतात ब्लड, कारण आपण उन्हाच्या विरुद्ध बाजूला आहात, त्यामुळं ते खूप स्पष्ट दिसत नाहीत, पण खूप सुंदर नजारा आहे. मोठे धबधबे आहेत, उंच शिखरं.